मेथीच्या भाजीच्या काड्यांची आमटी खाल्ली आहे का तुम्ही? म्हणजे खाल्ल्या बघितली असेल, कारण डिलिव्हरी झाल्यानंतर बाळंतीला ती देतात, पण तुम्ही असं सुद्धा खाऊ शकतात. खूप फायदेशीर आणि लाभदायक आहे. आणि ज्यांच्या घरात आमटी काय बनवायची, दररोज पातळ भाजी काय बनवायची याचं टेन्शन असेल तर ही कधी कधी बनवून बघा. कारण मी ही कंटाळा करते, कारण याला शिजवा चेचा असं होतं. तर आपल्यासाठी आरोग्यासाठी चांगलं आहे, त्याच्यामुळे कधी कधी बनवायची. इथे मी सिंपल मेथीची भाजी बनवते, याच्यामध्ये मिरची नाही आहे कारण पिहूच्या डब्याला द्यायची होती. आणि आता ना मेथीची भाजी घेताना मला टेन्शन येत नाही, कारण आहो मेथीची भाजी खातेत, कारण पहिला त्यांनी जेव्हा खाल्ली होती तेव्हा त्यांना जुलाब लागले होते, तेव्हापासून त्यांनी खात नव्हते. पण मी लग्न झाल्यापासून हळूहळू सवय लागली आणि आता त्यांनीच परवा विचारलं की तू मेथीची भाजी घालून पराठे कधी बनवणार आहेत. चला तर असं त्यांना बनवून देईन. तुम्ही पण अशा प्रकारची भाजी. आणि आता आमटी बघूया. तर शिजवून घेतलेत, मऊ होईपर्यंत त्याच्या काड्या शिजवून घ्यायच्यात. पहिला काड्या कवळ्या असल्या तरच काड्याची आमटी करा, नाहीतर मग राहू द्या. आणि आमटीसाठी पूर्ण काड्यांचा अर्क काढून घ्यायचा आणि फोडणीला फक्त जिरे, मोहरी, कढीपत्ता, लसूण टाकायचं, टमॅटो टाकायचा आणि शेंगदाण्याचं कूट टाकायचं आणि त्याची कन्सिस्टन्सी बघून पाणी ओतायचं. एकदम छान आणि जबरदस्त लागते आणि आपल्या आरोग्यासाठी सुद्धा म्हणजे खूप चांगली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि ही आमटी खाल्ल्यानंतर तुम्हालासुद्धा तरोताजा वाटेल आणि छान वाटेल. तर इथे ना माझी आमटी आणि भाजी पण झाली आहे, तोपर्यंत चपात्या बनवून घेते आणि हरवी.